नमस्कार, मी बेल आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल. आज आपण होम डेपोला जाणार आहे डिफरंट प्रोडक्टसाठी.
<laughs> असा माणूस तयार होतोय आता तरी. बोललाय कमी आणि हल्लाय जास्त, समजून घ्या. लहान मुलं अशीच असतात, कॅमेरा सुरू झाला की कॉन्शियस होतात आणि किती पण त्यांना शिकवलं असलं की छान बोलायचंय, छान बोलायचंय, तर ऐकत नाहीत. एक मिनिट आवी, त्याचा माईक बंद कर कारण त्याचा आवाज येईल. तर आज आपण आलेलो आहोत होम डेपोमध्ये, the home डेपोमध्ये ॲक्च्युली, ज्याला जनरली homedepot असं म्हटलं जातं. घर बांधणीचं सगळं साहित्य इथं मिळतंच, अगदी खिळ्यापासून ते त्याच्या भिंतीपर्यंत, छतापर्यंत सगळं सगळं सगळं. You name it and you have it असं हे दुकान आहे. पण याच्याशिवाय सुद्धा इथं यांच्या खूप सेवा आहेत, बाकी पण गोष्टी बऱ्याच मिळतात. आणि हे सगळं दाखवायला मी तुम्हाला अजिबात घेऊन आलेले नाहीये. तर इथं आहे एक किड्स वर्कशॉप, जे की दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी असतं, त्यासाठी आपण आलेलो आहोत. तर किती खर्च आहे त्या वर्कशॉपचा, त्या वर्कशॉपमध्ये बिल्वा आज काय करणार आहे, चला बघूयात. आणि बिल्लूला तुम्हाला बघायचं आहे म्हणून त्यासाठी आजचा हा खास इन्फॉर्मेटिव्ह आणि तरी सुद्धा एक छान असा व्हिडिओ सुरू करूयात. काल प्रेडिक्शन होतं की आज मस्तपैकी सनी वेदर असेल, पण प्रेडिक्शन चुकलंय. आत्तापर्यंत तरी सगळं असं क्लाउडी क्लाउडी वातावरण आहे. आणि हे आहे the homedepot. खूप मोठं दुकान आहे हे, अगदी तिथपर्यंत पसरलेलं दिसतंय ना. आणि आल्या आल्या मी काय बघितलं माहितीये, यांच्या पार्किंगमध्ये सगळा स्टॉक झालेला आहे. आता स्प्रिंगसाठीची माती आलेली आहे. माणसं खूप झाडं लावतात आणि ती सगळी माती बिती आलेली आहे. चला तर आता आपण आत जाऊयात. हे दुकान अलीकडं सुरू झालेलं आहे, म्हणजे 1978मध्ये, फार जुनं नाहीये, पण याच्या खूप शाखा आहेत. 2000पेक्षा जास्त शाखा आहेत, फक्त अमेरिकेतच नाही तर कॅनडामध्ये आहेत, त्यानंतर मेक्सिकोमध्ये आहेत आणि USमध्येही बऱ्याच राज्यांमध्ये आहेत. तर मी सांगितलं तसं घर बांधणीचं तर सगळं सामान मिळतंच इथं, पण त्याशिवाय शेतीसाठी लागणारं साहित्य, काही हत्यार, काही नाही, सगळीच सगळी हत्यारं मिळतात इथं. वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स असतील, पेंट्स मिळतात मेन म्हणजे, आणि हे शॉवेल्स वगैरे, ग्रिल्स, थोडक्यात अप्लायन्सेस सगळे मिळतात, लाईट्स सगळे मिळतात, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिकडं पलीकडं आवाज येतोय तर तिकडं सुरू आहे किड्स वर्कशॉप. गार्डनिंगचे टूल्स आम्ही सगळे इथून घेतलेले आहेत. आम्ही ज्यावेळी घर घेतलं त्यावेळी लागणारं सगळं सामान आम्ही इथून घेतलेलं आहे आणि अजून सुद्धा जे जे लागत असतं ते इथूनच घेत असतो.
असं हे फार मोठं दुकान आहे आणि टिपिकल हार्डवेअर स्टोअरमध्ये कसा वास असतो एक, तसाच वास इथे येतो. आवीचं खूप आवडतं दुकान आहे हे. मुलांना थोडं जास्त इंटरेस्ट असतो ना असल्या गोष्टीत, तर त्याला फार इंटरेस्ट या सगळ्या गोष्टीत. आणि यांची एक नर्सरीसुद्धा आहे. आउटडोअर प्लांट्स पण मिळतात आणि इंडोअर प्लांट्स तर यांचे इथंच असतात. आपण जे आपल्या घराच्या हाऊसवॉर्मिंग पार्टीला रिटर्न गिफ्ट्स म्हणून जे प्लांट्स दिले होते, तर ती छोटी छोटी रोपं मी इथूनच घेतली होती. मला खूप आवडतात इथली सगळीच झाडं आणि खूप चांगल्या किमतीमध्ये ती इथं मिळतात. होम डेपोची अजून एक मला आवडणारी गोष्ट ते म्हणजे इथं वर्कशॉप खूप छान छान प्रकारचे असतात. घरातल्या छोट्या मोठ्या दुरुस्त्या असतील किंवा लाईटचे आपल्याला स्विच चेंज करायचे आहेत, कमोड कसं बसवायचं आहे, कॅबिनेट कसे बदलायचे किंवा तुम्हाला एखादं व्हॅनिटी कशी चेंज करायची, असे यांचे खूप छान छान वर्कशॉप आहेत जे ऑनलाईन पण असतात. आणि मी असं ऐकलंय की ते इथं आधी म्हणजे इन हाऊससुद्धा असायचे. तर अशा प्रकारे हे फक्त दुकान आहे असं मला वाटत नाही, तर लोकांमध्ये या स्किल्स कशा डेव्हलप होतील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करतं हे homedepot. यांच्या इतरही अनेक सर्व्हिसेस आहेत. काही ठिकाणी तर यांचे स्वतःचे पेट्रोल पंप सुद्धा आहेत. यांच्याकडून आपल्याला रेंटल ट्रक सुद्धा मिळतात जे मुव्हिंगसाठी वगैरे उपयोगी पडतात. त्यानंतर यांच्या सर्व्हिसेस असतात, घरातली दुरुस्ती किंवा काय असं असेल तर आपण ते सुद्धा सेवा यांच्याकडून घेऊ शकतो. पण इथं एकूणच मनुष्यबळ खूप महाग आहे, त्यामुळं माणसं या सगळ्या बाबतीत स्वावलंबी होतात आणि स्वावलंबी होणं हे फायद्याची गोष्ट आहे. जिथं मनुष्यबळ कमी आणि महाग असतं तिथं स्वतःच्या स्वतः त्या गोष्टी करायला शिकलं तर ती चांगलीच गोष्ट आहे. आणि आमच्या घरात सुद्धा आम्ही अशा काय काय दुरुस्त्या वगैरे केलेल्या आहेत किंवा आवीने काय काय बदल केलेले आहेत, नवीन गोष्टी स्वतःच्या स्वतः केलेल्या आहेत, याचा व्हिडिओ याआधीच मी केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो तुम्ही नक्की चेक करा. चला आता वर्कशॉप बघूयात. मुलं त्यांच्या पॅरेंट्सना घेऊन आलेली आहेत. सगळीकडं हातोडीने ठोकण्याचे आवाज येतात. बिल्वला सुद्धा आता इथं ॲप्रन मिळेल. मिळालं त्याला ॲप्रन? ओके, त्याला ॲप्रन मिळालाय, किट मिळालाय. आणि आता बिल्लू त्याचं काम सुरू करेल. इथं स्टूल बघा कसले आहेत, त्यांच्या पेंटच्या ज्या बादल्या असतात त्याचं स्टूल केलेले आहेत. तर आज आहे व्हॅलेंटाईन्स बास्केटचा प्रोजेक्ट. त्याचा बाबा त्याला मस्तपैकी ॲप्रन घालणार आणि मग आमच्या बिल्लूचं काम सुरू होणार. हातोडी ठेवलेली आहे त्यांनी, इथं स्क्रू ड्रायव्हर्स ठेवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे वर्कशॉप 0 रुपयात फ्री आहे, जे दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी असतं. आणि दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी यांचे असेच लाकडी काही काही छोटे छोटे DIY projects असतात. मुलं जी रेग्युलरली इथं येतात ते ह्या गोष्टी खूप लिलया शिकतात. आणि मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतो हा प्रोजेक्ट, म्हणूनच आज तुमच्याशी शेअर करावासा वाटला की इतका छान फ्री प्रोजेक्ट प्रत्येक homedepot कडून राबवला जातो.
आधी.
आज काय प्रोजेक्ट आहे त्याचं ते हे आहे ना अवी?
येस, प्रोजेक्ट गोळा करत जायचं.
हा, असे वर्षभर प्रोजेक्ट गोळा करू शकतो आपण.
चल, हे बघ काय दिलं आता त्यांनी. एक फ्रंट, एक बॅक.
चला, आता बिल्लू आणि आई प्रोजेक्ट करतायत. काय सांगितलं पहिल्यांदा? One front and one back. हे दोन आहेत, बरोबर? वन फ्रंट आहे, वन बॅक आहे आणि टू साइड्स आहेत. या टू साइड्स आहेत आणि एक बॉटम आहे. हा एक बॉटम आहे. हे बघ, हा छोटा स्क्रू आहे, छोटा स्क्रू लावायचा आहे. ओके, याच्यात हे लावायचंय. हे बसव स्क्रू ड्रायव्हरनी. हे बसव, हे, हा, हे बसव स्क्रू ड्रायव्हरनी. कमॉन, तुला दिसत नसलं तर उभा राहा.
करतोय बरोबर. उलट उलट उलट, त्या साईडला फिरवायचं बाळा.
या साईडला फिरव असं. ओके,
Good job.
मला वाटतं आजकाल अशा प्रकारच्या DIY kits बाजारात सुद्धा मिळतात. परवा शार्क टँक मध्ये मी एक एपिसोड बघितला होता आणि एक ब्रँड तिथे आला होता, अशा प्रकारच्या DIY kits मुलांना त्याच्यातून वस्तू तयार करता याव्यात असं त्यांचं प्रोडक्ट होतं.
कलाकार काय नाही.
कलाकारण का? कलाकरण समथिंग असं काहीतरी नाव होतं त्याचं.
गुड.
मस्त. मुळात मला असल्या गोष्टींमध्ये फार इंटरेस्ट आहे, त्यामुळे अवीला म्हटलं आता आपण हे मिस करायला नको. यावर्षी सलग आपण हे एक वर्कशॉप पूर्ण करूयात, त्याला पण थोडे जास्त स्किल्स डेव्हलप होतील म्हणून.
दुसरा तेवढे ठीक आहे बाळा.
आता ही बाजू लावूया आपण. ओके, हे जे त्यांचे प्रोजेक्ट असतात तर ते त्या महिन्यामध्ये काय विशेष आहे, कुठला काही सण वगैरे आहे का, कुठला ऋतू, आणि त्याच्यानुसार त्यांनी डिझाईन केलेले असतात. आणि याची माहिती ऑलरेडी वेबसाईटवर असते की पुढच्या 3 महिन्यांचे प्रोजेक्ट काय असणार आहेत. तर आज मी हे ऑलरेडी पाहिलेलं होतं की व्हॅलेंटाईन्स बास्केट आहे आज म्हणून, कारण आता व्हॅलेंटाईन्स डे आहे, त्यामुळे इथं सगळीकडेच व्हॅलेंटाईन्स डेच्या ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत, कार्यक्रम सुरू आहेत, महिनाभर हे कार्यक्रम सुरू असतात. ओके, आता ते बसवा. कमॉन.
तू बसव आता.
तुम्हाला आठवतंय बिल्लूचा एक शॉर्ट केला होता ज्याच्यामध्ये तो अशीच एक कार तयार करत होता हॅमर वगैरे वापरून. बरीच गर्दी आहे इथे, खूप पॅरेंट्स आलेले दिसत आहेत आणि प्रत्येक टेबल एंगेज आहे. टेबलवर व्यवस्थित तो नेल त्या हातोडीने ठोकता येत नाहीये, त्यामुळे आता हे खाली बसून करतायत. तुम्ही तुमच्या मुलांसोबत अशा काही DIY activities करता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला आणखी आयडिया मिळतील की बिल्वासाठी अजून काय करता येईल. तर तुम्ही जर असं काही करत असाल तर मला डिटेलमध्ये नक्की सांगा बरं का.
खूप छान मारतो बघा.
छान करतोय ना? हो हो, आमचा प्रोजेक्ट ऑलमोस्ट कम्प्लीट होत आलाय आणि खूप फास्ट केलाय तो.
जोरात.
सकाळी 9 वाजता हा प्रोजेक्ट सुरू होतो आणि मला वाटतं साधारण 2 वाजेपर्यंत तरी असतोच असतो. आता ही लाईन आहे ती पेंटसाठी आहे, पलीकडे आहे ती किटसाठी आहे आणि या आजी सगळ्यांना हवा तो कलर त्यांच्या पॅलेटमध्ये देत आहेत. आता बिल्लूचा नंबर आलाय, बघूयात बिल्लू कुठला रंग घेतोय. Come on.
Hold this. Hold this.
आणि व्हॅलेंटाईन्सच्या किटसाठी बिल्वनी अजिबात व्हॅलेंटाईन्स डेच्या थीमला न जाणारे असले कोणाच्या?
आयुष्यभर आमच्या घराचा हा रंग होता आतून, घराचा आतून हा रंग होता डिस्टेंपर.
हा येस, डिस्टेम्पर आमच्याकडे पण असायचा. तसले रंग घेतलेले आहेत या पोरांनी. हाच इथे आहे ना, हाच कलर इकडे लाव थोडा थोडा, कारण इथे ना खूप झालाय. ओके, गुड जॉब बेबी. आणि हाताला लागला ना तिथे पेपर ठेवलाय. ओके, हा आपण सगळं नंतर पुसूया.
सगळं नंतर पुसूया आपण एकत्र.
बघ इथे अजून इथला कलर घे आणि जिथे लागला नाही ना तिथे लाव.
प्लेन कर
सगळं प्लेन करा मस्त. Good job.
Oh, now I started with that.
आता काय करायचं, आता याला व्हाईट कलर आहे की नाही अजून?
Now can we do the another side?
Yes yes, आपण तेच करायचंय, पण आपल्याला हे असं नाही ठेवता येणार. आता असं ठेवून कलर करावा लागेल, किंवा मी असं पकडते,
खाली लागलं बघ सगळं.
मी असं पकडते. Come on.
का खाली पडेल.
हा, म्हणून आता इथे पण व्हाईट कलर द्या सगळीकडे, छान व्हाईट कलर द्या सगळीकडे.
No, I will start with that one too.
बिल्लूचा favourite colour कुठला आहे?
Green.
Green आहे. त्याला कधी एकदा ग्रीन कलर देतो असं झालेलं. ग्रीन त्याचा फेवरेट कलर आहे.
असं असं द्यायचं, असं म्हणजे किंवा असा. गुड जॉब. आधी हे उचल आणि कचऱ्यात
तर असं हे बिल्लूचं व्हॅलेंटाईन बास्केट तयार झालेलं आहे.
नको हात लावू, थांब वाळू दे.
यात तो काहीतरी किडूक मिडूक ठेवणार घरात नेऊन, मला चांगलं माहिती आहे.
हे कचऱ्यात टाकायचं हे दोन.
आता पसारा उचलायची गडबड सगळी. जे इथं सामान आपण वापरतो, वापरून झाल्यावर जो कचरा होतो तो सुद्धा टाकण्यासाठी तिथं कचरा कुंडी ठेवलेली आहे. बिल्लूला मज्जा आली आहे का आजच्या वर्कशॉप मध्ये?
हो हो, आली.
पुन्हा यायचं का मग?
आणि मग पुन्हा यायचं का इथे?
हो हो.
आम्ही सगळ्यांनी मिळून आज हे वर्कशॉप खरं तर अटेंड केलं. फॅमिलीने मिळून करायच्या काही ऍक्टिव्हिटीज असल्या की अजून मज्जा येते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.